करू बंद?
नाही, थांब ना.
बिफोर अँड आफ्टर काढायची मग माणसाला समज. बोलून घे.
हॅलो, हा बोला. ये नागपूरला बोला, नागपूर. याच्या चक्करमध्ये माहिती आहे का, चांगल्या लोकांचा फोन उचलायला उशीर होतो.
तुम्ही ब्लॉक केलं वाटतंय.
अरे असे फोन येते का सांग.
कंपनीचे कशाला उचलता?
नाही नाही.
अरे कंपनीचे, माझ्याच कंपनीचे फोन येते.
करू बंद व्हिडिओ?
नाही, हे मुवमेंट करतो ना आपण, थांबून जातो. सांगेल. तसं नाही.
हां हां, बोला.
जसं हा इथे जास्त लाल झाला, इथे ब्लड सर्क्युलेशन चांगलं आहे, इथे ब्लड सर्क्युलेशन चांगलं आहे, ठीक आहे, इथे ब्लड सर्क्युलेशन चांगलं आहे,
ब्लड सर्क्युलेशनच पूर्ण पाहिजे बरोबर.
हे का म्हणताय?
इथे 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 थोडंसं कमी आहे, इथे
फर्स्ट फर्स्ट.
हो, तिथे तर 3 दिवस झाले दुखत आहे ते
थोडंसं कमी आहे. हा, हे बघ
नाही नाही,
मदत मदत मदत.
इथे,
हे जे झालंय ते
ते सोड, हे बघ इथे जे दुखत आहे ना, ऑइल आहे ते.
पाणीच आहे ना? ऑइल आहे, अच्छा.
हा, हे बघ इथे जे दुखत आहे ना, इथे ब्लड सर्क्युलेशन कमी आहे म्हणून त्यांना इथे दुखणार, इथे कमी दुखणार, इथे जास्त दुखणार.
नाही, आधी कधीच नाही दुखलं हे, 3 दिवस झाले.
नाही, हे
आज तिसरा दिवस आहे.
नाही नाही, ऑब्झर्वेशन
ब्लडचं सांगत आहे मला.
नाही सांगत आहे.
ऑब्झर्वेशन व्हिडिओ पाहायचं नाही. होऊन जाईल, होऊन जाईल.
तर आता बरोबर बरोबर आलंय. मगाशी तुमचं नाही काय दचक्यामुळे नाही काय झालं होतं म्हटलं. आता इथे दुखत आहे का?
का रोडभर तर आहे ना.
ते तर आता माहित नाही, बसल्यावरच समजेल.
कधी झालं का?
हो, आता
स्पाईन कॉर्डच बिघडलं नाही माझं.
सहन होत आहे, ओढल्यासारखं जात आहे.
कसं वाटतंय?
नाही, तुम्ही हाताने करताय ते.
ते सुरू ठेवा.
हम्म.
आपलं हरवलं.
दुखतंय का?
Spine मध्ये नाही दुखत ना? हा हा.
सर्वच ठिकाणी तिथं थांबा ना, तिथं नाही का?
तेच तर दुखायला जास्त.
कसं आहे? नवीन एवढा आता
हम्म.
यावेळेस जास्तीच घेतला.
थोडं थोडं वाढवत लागतं.
कोणता तेल लावताय?
कांद्याचं तेल आहे.
कांद्याच्या डोक्यासाठी वापरलं होतं आम्ही पहिले. रेड कॉटन अलग आहे.
कोणत्या तेलात करता तर तिळाच्या?
नाही, वेगळं आहे.
सरसोचं.
सरसोच्या.
सहज होत आहे ना? हा?
हम्म.